शिक्षण सर्वांचा मूलभूत अधिकार आणि तो सर्वांना मिळायलाच हवा. मात्र मायानगरी मुंबईतील खाजगी शिक्षण संस्थांमधील एका विद्यार्थ्याचा खर्च पाहून मध्यमवर्गीयांनी मुलांना शाळेत पाठवावे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. एका विद्यार्थ्याच्या वर्षाचा शिक्षणाचा खर्च नऊ लाखांवर पोहोचलाय. हे ऐकून सर्वांनाच धक्का बसलाय. याबाबत नक्की काय घडलंय पाहूया त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. शिक्षण हा मूलभूत हक्क, मात्र आता तो हक्क खाजगी शिक्षण संस्थांच्या हव्यास झालाय. मिळकतीचं नव्हे तर लुटीचं साधन झालंय. मुंबईत राहणाऱ्या आकूर झवेरी यांनी मुलाच्या शिक्षणाचा खर्च मांडला आणि संपूर्ण देशात खळबळ उडाले. वार्षिक तेरा लाख रुपयांचा खर्च, खाजगी शाळांची भरमसाठ फी आणि मध्यमवर्गीय कुटुंबावरचा आर्थिक ताण पाहता शिक्षण आता सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जातंय हे यातून स्पष्ट होत आहे. मुंबईतील आकूर झवेरी हे एका खाजगी कंपनीत असोसिएट व्हाईस प्रेसिडेंट आहेत. त्यांनी नुकतीच एक लिंक्डइन पोस्ट शेअर केले. यामध्ये त्यांनी त्यांच्या चुलत बहिणीशी झालेल्या संभाषणातून मुलांच्या शिक्षणाचा खर्च मांडलाय. आंतरराष्ट्रीय शाळांची फी वर्षाला सात ते नऊ लाख रुपये आहे. इतकी भरमसाठ फी असूनही यात गणवेश, पुस्तकं, खाजगी ट्युशन आणि इतर शैक्षणिक खर्चाचा समावेश नाही. या सर्व गोष्टींसाठी जवळपास दोन ते चार लाख रुपयांचा खर्च येतो असं त्यांचं म्हणणं आहे. याशिवाय अभ्यासेतर उपक्रम, कोचिंग, कपडे, करमणूक आणि वाढदिवस यावर वर्षाला एक लाख रुपये खर्च होतो. याचा एकूण हिशोब पाहिला तर हा खर्च वर्षाला तेरा लाखांच्या घरात जातो. म्हणजे एका मुलाच्या वर्षाचा शैक्षणिक खर्च तब्बल तेरा लाख रुपये होतो. त्यातच जर दुसरा मूल असेल तर खर्चाचा हा आकडा जवळपास दुप्पट होतो. यात सर्वात भरडला जातो तो मध्यमवर्गीय. आधीच तुटपुंज्या पगारात संसार चालवणं अवघड होऊन जातंय. त्यातच खाजगी शिक्षण संस्थांकडून होणारी लूट हे मध्यमवर्गीयांच्या डोळ्यात पाणी आणणारी आहे. मध्यमवर्गीयांनी आता शिक्षण घ्यायचं की नाही हाच प्रश्न त्यांच्यासमोर पडलाय. खाजगी शाळा व्यावसायिक झाल्या आहेत. फीच्या नावाखाली पालकांवर बोजा टाकला जातोय. त्यामुळे सरकारनं योग्य वेळीच नियंत्रण ठेवायला हवं, अन्यथा शिक्षण हा श्रीमंतांचाच हक्क होईल अशी चर्चा शिक्षण तज्ज्ञांमध्ये सुरू आहे. आकूर झवेरी यांनी पुढे जात अजून एक वास्तव मांडलंय. एका मुलाच्या शिक्षणासाठी पालकांना वर्षाला त्रेचाळीस ते चव्वेचाळीस लाख रुपये निव्वळ उत्पन्न हवं. प्राप्तिकराचा विचार केला तर पंचावन्न ते साठ लाख रुपयांचा पगार असणं आवश्यक आहे. मध्यमवर्गीय कुटुंबासाठी हे स्वप्नवतच आहे. शिक्षण आता खरोखरच आवाक्याबाहेर जातंय का? खाजगी शाळा लुटतायत का? आणि मध्यमवर्गीयांनी मुलांना शिक्षण द्यायचं की नाही हा प्रश्नच आता निर्माण होतोय असंही झवेरी यांनी म्हटलंय. मुंबईसारख्या महानगरात शिक्षणाचा खर्च गगनाला भिडतोय. मध्यमवर्गीय कुटुंब हातबल होत आहेत. खाजगी शाळांची मनमानी फी, अपुऱ्या सुविधा आणि वाढता आर्थिक ताण यामुळे पालक हैराण आहेत. दुसरीकडे सरकारी शाळांचा दर्जा सुधारला तर पर्याय निर्माण होऊ शकतो असं काही तज्ज्ञांचं मत आहे. एकूणच आकूर झवेरी यांनी खाजगी शिक्षण संस्थांमधील झणझणीत वास्तव सर्वांसमोर मांडलंय. ही केवळ एका मुंबईकराची पोस्ट नाही, तर ही देशभरातील कोट्यावधी मध्यमवर्गीय पालकांची कथा आणि व्यथा आहे. त्यामुळं शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे. मात्र तो आता फक्त श्रीमंतांसाठीच मर्यादित होतोय का? मध्यमवर्गीयांचं स्वप्न भंगतंय का? या प्रश्नांची उत्तरं मिळणं अपेक्षित आहे. सरकार, शाळा आणि समाजानं याबाबत विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.